12 मे रोजी पोलीस स्टेशन अचलपूर येथील उपविभागीय पोलीस अधिकारी अब्दागिरे, उपविभाग अचलपूर यांच्या मार्गदर्शनाखाली व उपस्थितीत पोलीस स्टेशन अचलपूर येथे रूट मार्च राबविण्यात आला. उपविभागीय पोलीस अधिकारी अब्दागिरे व ठाणेदार वानखडे यांनी रूट मार्च करिता उपस्थित असलेले अधिकारी व अंमलदार यांना कायदा व सुव्यवस्थेच्या संबंधाने आवश्यक त्या सूचना दिल्यात. सदरचा रूट मार्च अचलपूर शहरातील अतिसंवेदनशील चौकात घेण्यात आला. तसेच अचलपूर शहरातील महत्त्वाचे अतिसंवेदनशील चौकामध्ये फिक्स पॉइंट ड्युटी करिता अंमलदार तैनात करण्यात आले होते. रूट मार्च करिता पोलीस स्टेशन अचलपूर येथील ठाणेदार सेवानंद वानखडे, 4 अधिकारी व 28 अंमलदार, पोलीस स्टेशन परतवाडा येथील 1 अधिकारी व 10 अंमलदार, पोलीस स्टेशन सरमसपुरा येथील 1 अधिकारी व 4 अंमलदार व RCP मधील 25 अंमलदार व सैनिक 36 असे हजर होते. सदरचा रूट मार्च पोलीस अधीक्षक हरिबालाजी एन, अपर पोलीस अधीक्षक श्याम घुगे यांच्या मार्गदर्शनाखाली राबविण्यात आला. पंकज साबूसह जयकुमार घिया, विदर्भ न्यूज, अचलपूर.